भाऊ नमस्कार नाव आणि पत्ता सांगा तुमचं अण्णा सदाम भोसले राहणार पळसगाव तालुका खुलताबाद जिल्हा संभाजीनगर बरं तुमच्या हातात जे स्लिमरीच आहे धरणगिरीचं ते कोणासाठी घेतलं तुम्ही ते घरच्यांसाठी मॅडमसाठी घेतलं नाही तर मॅडम तुम्ही किती बॉटल घेतल्या आतापर्यंत या दुसरी बॉटल म्हणजे एकच घेतली आतापर्यंत ही दुसरी घेत आहे तर तुमचं वजन किती होतं अगोदर त्र्याऐंशी किलो वजन त्र्याऐंशी किलो वजन होतं तुम्ही एक बॉटल घेतली आता किती भरलंय कमी केलंय काय झालं काही किलो कमी झालं म्हणजे एकाच बॉटल सहा किलो वजन कमी झालं तुम्हाला या धनवंतरीची जी औषध आहे भारी वाटली म्हणजे समाधान आहे तुम्ही वापरून ज्यांना असं वजनाचा प्रॉब्लेम आहे

तो तो थे चारे। थे चारे। ते म्हणजे तुम्हाला हा एकाच बॉटलमध्ये फरक आपला जे तुम्ही त्या लोकांना काय सांगणार घ्यायला पाहिजे घ्यायला योग्य आहे की नाही खूप खूप धन्यवाद